आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शासकीय माध्यमिक आश्रमशाळा दोधेश्वर येथे शहात्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा संपन्न. दिनांक सव्वीस एक दोन हजार पंचवीस रोजी बागलाण तालुक्यातील दोधेश्वर येथील शासकीय आश्रमशाळा येथे शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भामरे सर यांनी केले. प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व आपल्या प्रास्ताविकेतून सादर केले. देशभक्त व देशप्रेमी यांनी अंगात भरलेली देशभक्ती व त्यांच्या कार्याचे महत्त्व व्यक्त केले. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजेंद्र भगवान गातवे यांनी राष्ट्रीय ध्वजाचे पूजन व ध्वजारोहण केले. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून शाळेच्या विद्यार्थ्यांनी विविध महापुरुषांच्या आदिवासी संस्कृतीच्या वेशभूषा करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. त्या कार्यक्रमाचे नियोजन दिनेश पवार सर यांनी केले व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपाली पगार यांनी केले. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर विविध प्रकारचे गीत, नृत्य, लोकनृत्य असे विविध प्रकारच्या कला सादर करून रसिकांची मने जिंकली. विद्यार्थ्यांना कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी गावातील प्रतिष्ठित नागरिक, शिक्षक व विविध मंडळ व रसिकांनी रोख स्वरूपात बक्षिसे दिली. या कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक आर आर कापडणे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजेंद्र गातवे, कोळीपाडा गावचे सरपंच जयश्रीताई देवकर, उपसरपंच नानाजी गातवे, देविदास घोडे, पोलीस पाटील समाधान देवकर, ज्ञानेश्वर देवकर, दयाराम गातवे, नवनाथ भांगे, दत्ता गातवे, सामाजिक कार्यात नेहमी पुढे असणारे राजधर गातवे, सदस्य गुटे मॅडम, विविध सोसायटीचे चेअरमन अंकुश लवरे व सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक, युवक, महिला, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक, विविध मंडळ व त्यांचे सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वर्षभरातील चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा आणि विज्ञान प्रदर्शन उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना प्रमाणपत्र व मेडल देण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी Desale sir, Pagar sir, Jadhav sir, Bangar sir, Devare madam, Saudane madam, Gaikwad madam, Desale madam, Jagdale sir, सर्व शिक्षक व शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. प्रजासत्ताक दिनाचे उत्कृष्ट असे फलक लेखन कला शिक्षक भरत कुवर यांनी केले. विनोद सुंजे यांनी कार्यक्रमाचे फोटो शूटिंग केले व अशोक शिंदे यांनी संपूर्ण स्टेज व बैठक व्यवस्था केली. सदर कार्यक्रम हा अतिशय खेळीमेळीच्या व उत्साहाच्या वातावरणात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. बागलाण वृत्तांतसाठी अशोक शिंदे.